पाणी म्हणजे जीवन. पाणी हे सजीवांनी अमृत म्हणून स्वीकारलं, परंतु शेतकऱ्यांसाठी हेच पाणी शेतीसाठी लाईफलाईन आहे. शंभर वर्षापूर्वीच्या ब्रिटिशकालीन कॅनॉल पिलीव भागामध्ये फुटला आणि ऐन उन्हाळ्यात शेतकऱ्यांची तारांबळ उठली. पिके करपू लागली. दोन ते तीन दिवसात निसर्गाने शेतकऱ्यावर थोडीफार कृपा केली. बळीराजा काही दिवसांसाठी सुखावला, परंतु हेच पिके परत उभा राहिली. परंतु या फुटलेल्या कॅनॉलचे काम युद्ध पातळीवरती सुरू केले आणि अवघ्या बारा दिवसात कॅनॉल दुरुस्त झाला. यामुळे माळशिरस, पंढरपूर, सांगोला भागातील शेतकरी सुखावला. आजपासून पूर्ण क्षमतेने पाणी या तीन तालुक्याला मिळणार असल्याची माहिती नीरा कालवा विभागाचे उपविभागीय अभियंता आनंद पासलकर यांनी दिली.